नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता पेहे या गावामध्ये आहे. खरं तर परवा झालेल्या वादळामुळे या गावातलं मोठ्या प्रमाणात केळीचं नुकसान झालं आहे. त्यासोबत अनेक जे पत्र्याचे घरं आहेत ते अक्षरशः उडून गेले आहेत. मोठ्या या गावामध्ये केळीच्या बागा मोठ्या प्रमाणात आहेत. ज्या शेतकऱ्यापाशी दोन एकर शेती आहे त्या शेतकरीसुद्धा अर्धा एकर केळीची बाग या ठिकाणी आहे. केळीचं गाव म्हणून ओळखलं त्या ठिकाणी जातं हे पेहे गाव. खरं तर ह्या पाहणी करण्यासाठी शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात खरं नुकसान झालं आहे, पण हे पाहणी करण्यासाठी अ, शिवतेजसिंह मोहिते पाटील हे खरं या ठिकाणी आलेत. खरं तर भैया, काय पहिली प्रतिक्रिया, काय बघितल्यावर सगळं वाटतं?
नाही, ह्या संपूर्ण परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणात इ- मागच्या काही काळामध्ये केळीचं पिकं लोकांनी लावली होती, परंतु आत्ताच्या अवकाळी पावसामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि आपण जर आपण मागं पाहिलं तर बागा अक्षरशः झोपलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे की सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे लवकरात लवकर त्यांनी करून घ्यावे आणि आम्ही त्याच्यानंतर प्रशासनाकडे आणि सरकारकडे त्याच्यासाठी आम्ही न्याय मागू, अशा प्रकारचं आमचं सगळ्या शेतकऱ्यांचं धोरण ही आज भूमिका आमची ठरलेली आहे. परंतु सगळ्यांनी एक काळजी घेऊन जास्तीत जास्त पंचनामे आपले कसे होतील हे जे सगळ्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची.
खरं तर शेतकऱ्याचं नुकसान ह्याच्या आधी पण बऱ्याच वेळा झालेलं आहे, पण त्या शेतकऱ्याच्या त्या खर्चा एवढी सुद्धा त्यांना काय रक्कम मिळत नाही. अगदी तुटपुंजी पाच टक्के सुद्धा त्यांच्या खर्चा एवढी रक्कम मिळत नाही. त्यासाठी काय आवाज उठवतो?
नाही, शेतकऱ्यांचा सरकारकडे निश्चित आम्ही आवाज शेतकऱ्यांच्या मार्फत उठवू, परंतु पुढची भूमिका काय असेल ते आपण बघूयात. पहिल्यांदा स- शंभर टक्के पंचनामे हे करून घेणं आणि जास्तीत जास्त मदत ही शेतकऱ्याला कशी मिळवून देता येईल यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.
ठीक आहे.